गेल्या काही दिवसांपासून उद्धव ठाकरे आणि राज ठाकरे हे पुन्हा एकदा एकत्र येणार असल्याची चर्चा सुरू आहे. हाच धागा पकडत मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी मोठं विधान केलंय. त्यामुळे ठाकरे ब्रँड वाचवण्यासाठी हे दोघं बंधू खरंच एकत्र येणार का, हा प्रश्न निर्माण होतोय. पाहूया या रिपोर्टमधून.
ठाकरे महाराष्ट्राच्या राजकारणातील ब्रँड. आता हाच ठाकरे ब्रँड विधानसभेतील अपयशामुळे अडचणीत आल्याचं बोललं जातंय. हाच धागा पकडत मनसे अध्यक्ष राज ठाकरेंनी मोठं भाष्य केलंय. ठाकरेंसह पवार ब्रँड संपवण्याचा प्रयत्न चालल्याचा आरोप राज ठाकरेंनी केलाय, पण ठाकरे ब्रँड संपणार नाही हे मी लिहून देतो असं राज ठाकरे यांनी ठासून सांगितलंय. ठाकरे ब्रँड संपणार नाही, ठाकरे पवार ब्रँड संपवण्याचा प्रयत्न चाललाय, मी लिहून देतो, ठाकरे ब्रँड संपणार नाही. पहिला इम्पॅक्ट जर महाराष्ट्रावर म्हटला तर प्रबोधनकार ठाकरे, त्यानंतर बाळासाहेब ठाकरे आणि श्रीकांत ठाकरे, आता मी आणि उद्धव ठाकरे आहोत. आडनाव हीच सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे.
जोपर्यंत ठाकरे आणि पवार ब्रँड संपत नाही तोपर्यंत मुंबईसह महाराष्ट्राचे तुकडे करता येणार नाही. त्यासाठीच तर त्यांचे पक्ष तोडले, त्यांच्या लोकांना तुरुंगात टाकलं, त्यांचं चिन्ह काढून घेतलं, पक्ष काढून घेतला, ती त्यासाठीच आहे. पण ब्रँड संपलेला नाही. लोक ठाकरेंच्या आणि पवारांच्या मागे अजूनही आहेत. तुम्ही बोगस वोटर लिस्ट निर्माण करून निवडणुका जिंकलेला. या देशातून मोदी आणि शहा आणि फडणवीस ही नावं पुसली जातील. जब तक सूरज चांद रहेगा बाळासाहेब ठाकरे आणि शरद पवार ही नाही ब्रँड राहतील.
खरंच हे राजजींचं मोठेपणा आहे आणि मी त्यांचे आभारी मानते, कारण का खरं आहे की आदरणीय पवारसाहेब आणि आपल्याला सगळ्यांनाच प्रिय वंदनीय बाळासाहेब ठाकरे या दोघांनी शून्यातून विश्व उभं केलं आणि सगळ्या देशामध्ये ह्या दोन्ही नेत्यांची एक मोठी ओळख गेल्या सहा दशकाच्या महाराष्ट्राच्या राजकारणात आणि समाजकारणात आहेत. त्यामुळे अर्थातच त्या दोघांच्याबद्दल जे प्रेमाचे शब्द राजजींनी काढले त्याबद्दल मी त्यांचे मनपूर्वक आभार मानते.
गेल्या महिन्यात एकोणीस एप्रिलला अचानक राज ठाकरेंनी युतीसाठी साद घातली. त्याच दिवशी उद्धव ठाकरेंनी सर्व वैर विसरून आपला हात पुढे केला. मात्र या गोष्टीला महिना उलटून गेला तरी ठाकरे बंधूंच्या एकत्र येण्याची चर्चा पुढे गेलेली नाही. दरम्यान राज ठाकरेंसोबत नातं जोडण्याची उद्धव ठाकरेंची मनसे आणि दिलसे भूमिका असल्याचं संजय राऊतांनी म्हटलंय. तसंच पडद्याआड बऱ्याच घडामोडी सुरू असून ठाकरे बंधू योग्य वेळी पडदा वर करतील असं मोठं विधानही राऊतांनी केलंय.
आम्ही स्वतः माननीय उद्धव ठाकरे साहेब आणि शिवसेना हे एम एन एस म्हणजे मनसेबरोबर राज ठाकरे यांच्या नातं जोडायला नक्कीच आमची सकारात्मक भूमिका आम्ही त्या संदर्भात ठेवलेली आहे. ज्यांनी मराठी माणसासाठी शिवसेना स्थापन केली ते माननीय उद्धव ठाकरे यांची ही एकदम मनसे आणि दिलसे भूमिका आहे. मराठी माणसाचं अहित होता कामा नये.
अशा रोजच्या पत्रकार परिषदेनी युती होऊ शकत नाही. त्याच्यासाठी चार पावलं पुढे यावी लागतात. जर तुम्हाला खरोखर युती करायची असते तर आतापर्यंत चार पावलं पुढे आले असते, पण तशी कुठलीही गोष्ट नाही. आणि हे अतिशय स्पष्टपणे मी सांगू इच्छितो की ना पडद्यामागे ना पडद्या पुढे आमची आत्ता कुठलीही उबाठाबरोबर बोलणी चालू नाही.
दोघे भाऊ एकत्र आल्यास नवं गणित निर्माण होऊ शकतं असं बोललं जात आहे. विशेषतः मुंबई महापालिका निवडणुकीमध्ये उद्धव ठाकरे आणि राज ठाकरेंचा प्रभाव दिसू शकतो. राज उद्धव यांची युती भाजपला थेट आव्हान ठरू शकते असा राजकीय विश्लेषकांचा होरा आहे. ब्रँड ठाकरे टिकवण्यासाठी एकत्र येणार. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वात दोन हजार चौदा मध्ये सर्वाधिक त्रेसष्ट आमदार विजयी. राज ठाकरेंच्या नेतृत्वात दोन हजार नऊ मध्ये सर्वाधिक तेरा आमदार विजयी. उद्धव ठाकरेंच्या आमदारांचं संख्याबळ छप्पन्न वरून वीस वर, राज ठाकरेंच्या आमदारांचं संख्याबळ एक वरून शून्य वर. मनसेमुळे अनेक मतदारसंघात ठाकरेंच्या उमेदवारांना फटका बसलाय. अनेक मतदारसंघात मनसे उमेदवारांचं डिपॉझिट सुद्धा जप्त झालंय. वरळीमधून आदित्य ठाकरे कमी फरकानं विजयी झाले, तर माहीममधून अमित राज ठाकरे पराभूत झाले. मूळ शिवसेना पक्ष ठाकरेंकडून एकनाथ शिंदेकडे गेला. एकही आमदार नसल्यानं मनसेच्या अस्तित्वाचाही प्रश्न.
त्यात अडचणीचा काय भाग आहे? दोघे भाव आहेत, आज ना उद्या कधी ना कधीतरी येणार होते. जर आता येत असतील तर आम्हाला काय अडचण नाही. त्यांचा आता काय विचार असतील दोघा भावांचे ते आज तरी कोण नाही सांगत. तरी राजकारणात आणि खेळामध्ये कधी काय होईल हे तुम्ही आम्ही कोण सांगू शकत नाही.
नाही, मला काय वाटण्याचा संबंध आहे? राजसाहेबाला आणि उद्धव साहेबाला वाटलं पाहिजे त्यांना एकत्र यावं. त्याच्या त्याच्या दोघांची एकत्र आलं तर कुणाला दुःख आहे? आम्हाला आम्हाला काही म्हणणं नाही. त्यांच्या पक्षाची भूमिका त्यांनी ठरवायची आहे. पण मला हे माहिती आहे, एक्कावन्न टक्केची लढाई जिंकण्याची क्षमता महायुतीमध्ये आहे. त्यामुळं मुंबईचा महापौर भाजपचा आणि महायुतीचा असणार आहे किंवा या आमच्या महायुती जो निर्णय घेतो तो असणार आहे.
महाराष्ट्राच्या राजकारणात वेगवेगळ्या युत्या आणि आघाड्या बघायला मिळाल्या, मात्र उद्धव आणि राज ठाकरे हे आपले जुने पुराणे कौटुंबिक वैर जपत राहिले. परिणामी या वादात दोघांचंही सैन्य गारद झालंय. त्यामुळं बटेंगे तो कटेंगे आणि एक है तो सेफ है हा संदेश ठाकरे बंधू मनावर घेणार का याकडे राज्याचं लक्ष लागलंय. Bureau report, Pudhari news.